तर हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे, स्वागत आहे तुमचं Sonawane Goat farm मध्ये. तर मित्रांनो, मी आलो इकडे शेळ्या चारण्या. हे मिरचीचं वावर आहे, मिरचीच्या रानात आपल्या शेळ्यात मस्त खात आहे मिरच्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा टॉपिक म्हणजे आपल्या शेळ्या क्रॉस कधी केल्या पाहिजे. मित्रांनो, आपल्याला शेळी पालनामध्ये आपल्या जो प्रॉफिट आहे तो बकरांपासून मिळाला जातो. त्यामुळे आपण योग्य टायमात आपल्या शेळ्याची क्रॉस केल्या तर त्यांना आपले बकरं योग्य वेळी जर झाले तर आपल्याला शेळी पालन पुढे व्यवस्थित आपल्या बकऱ्याचं तब्येती व्यवस्थित राहते, त्यामुळे आपला पूर्ण फार्म चालतो. त्यामुळे आपण कधी आपल्या बकऱ्या क्रॉस केल्या पाहिजे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नीट पूर्ण पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करून घ्या. मी असे व्हिडिओ बनवत राहतो आपल्या शेळी पालक बांधवांसाठी. मित्रांनो, शेळी पालनासाठी आपल्याला योग्य असतो तो शेळ्या क्रॉस करण्यासाठी योग्य असतो तो आपला मोठ्या राशीचा बोकड. तो आपण वापरतो आपल्या फार्मवर. बीटल जातीचा हा बोकड आहे, एकदम मोठ्या राशीचा बोकड आहे. मित्रांनो, तुम्हाला आता याच्यात व्हिडिओमध्ये एवढं समजत नसेल तर शेळ्यांना आपण एकदम क्वालिटी बोकड वापरला पाहिजे. मित्रांनो, बघून घ्या आपला बोकड हा. या मित्रांनो, मोठ्या मापाचा बोकड आणि आपण जे बी शेळी आपली असते ती 12 महिन्याचे प्लस पाहिजे की, कारण की 12 महिन्यानंतर शेळीची ग्रोथ एकदम पद्धतशीर आणि योग्य होईल असते. त्यामुळे तिची गाभण काळ एकदम योग्य पद्धतीत जातो, मॉर्टिलिटी होत नाही, बकरं फेकण्याचे कमी प्रमाण असते, त्यामुळे बकराची पोटात वाढ व्यवस्थित होते, त्यानेकरून बकराचे वजन हे चांगल्या पद्धतीने वाढते आणि शेळीला त्रास होत नाही. मित्रांनो, 12 महिन्याच्या पुढच्या शेळीचे वजन हे एकदम व्यवस्थित असते, शेळीला दूध व्यवस्थित असते, त्यामुळे बकराची तब्येत पुढे जाऊन एकदम ग्रोथ चांगली होत असते. मित्रांनो, शेळी क्रॉस करायच्या टायमाला तुम्ही शेळी कोणत्याही जातीची असू द्या, तुमची गावठी शेळी असू द्या किंवा दुसरी शिरोई, बिटल कोणत्याही जातीची असू द्या, तुम्हाला बोकड हा मोठ्या मापाचा आणि चांगल्या खानावळीतला आणि एकदम लांब सडक बोकड असा यूज केला पाहिजे आपल्या क्रॉस शेळी क्रॉस करण्यासाठी, जेणेकरून तुमचे पिल्ले ते एकदम व्यवस्थित चांगले बनले जातील आणि वजनही त्यांचे चांगले भेटेल पुढे जाऊन. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की शेळीचा गाभण काळ हा 5 महिने असतो, जेणेकरून 5 महिन्यानंतर आपली शेळी जनली जाते.
मित्रांनो, शेळ्या क्रॉस करण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेणं योग्य आहे की तुमच्या शेळ्या कधीही पावसाळ्यामध्ये जाणल्या नाही पाहिजे, कारण की पावसाळ्यामध्ये शेळ्यांची शिडशिडीमुळे खूप हाल होत असते. पावसाळ्यात शेळ्या जाणल्या की शेळीला दूध कमी असते आणि बकऱ्यांची वाढ व्यवस्थित होत नसते. त्यामुळे ते बकरं आपल्याला विकण्या जोगे होण्यासाठी खूप टाईम लागतो आणि चांगल्या भावात बी त्यांना विकले जात नाही, त्यामुळे ते आबळून जाते ते बकरं. मित्रांनो, सुरुवातीच्या जूनच्या महिन्यामध्ये जर तुमच्या शेळ्या लागण झाल्या तर खूप फायदेशीर होते. हे एकदम पाऊस संपल्यानंतर तुमच्या शेळ्या दिवाळीनंतर जाणल्या जातात. दिवाळीनंतर त्यांना खाण्यासाठी भरपूर असतं आणि योग्य वातावरण असतं, त्यामुळे जास्त थंडीचे बकरं बनतात, पण वजन बी खूप होतं. त्यामुळे अशा टायमाला तुम्ही शेळ्या क्रॉस केल्या पाहिजे. मित्रांनो, जे पण आपले शेळी पालक बांधव आहेत त्यांना माहितीच असेल की पावसाळ्यात जे बकरं असतात विकण्याजोगे त्यांना व्यवस्थित भाव भेटत नाही आणि मागणी बी पावसाळ्यामध्ये बकराला कमी असते. त्यामुळे आपले उन्हाळ्यात जास्त मागणी असते आणि उन्हाळ्यात जास्त आपले बकरं चांगले बी असतात, जेणेकरून आपले बकरं थंडीचे पोसले असतात, चांगले वजन वाढ व्हायला असते. त्यामुळं त्यांना उन्हाळ्यामध्ये लगभग आपले थंडीचे 4 महिने ते आपल्या फार्मवर असतात, त्यामुळे एकदम वजन वाढ एकदम व्यवस्थित व्हायला असते. त्यामुळे उन्हाळ्याच्या सुरुवातीला त्यांना मागणी एकदम व्यवस्थित असते. तुम्हाला माहिती असते उन्हाळ्याच्या दिवसात आणि थंडीच्या दिवसात जास्त करून व्यापारी आपले फिरस्तीवर असतात आणि मागणी जास्त असल्यामुळे आपले योग्य पद्धतीने योग्य भाव पण आपल्या बकऱ्यांना मिळला जातो. मित्रांनो, तुम्ही अशा टायमाला जर तुमच्या शेळ्या क्रॉस केल्या तर योग्य तुम्हाला भाव पण मिळेल आणि बकरांची मॉर्टिलिटी ही कमी राहील आणि वजन वाढ चांगले असल्यामुळे तुम्हाला भाव पण चांगले भेटतील. मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ जर आवडत असेल शेळी पालनावरचे तर लाईक जरूर करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. मी असे माहितीचे व्हिडिओ टाकत असतो, त्यामुळे तुम्हाला जरूर फायदा होईल आपल्या चॅनलचा. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि जे तुम्हाला आवडत असेल असे कमेंट मला जरूर करा.